आणि नवसाची पूर्ती म्हणून काय काय अर्पण करतात?
या ठिकाणी नवस असा असतो, ज्या आमच्या गावातल्या लेकीबाळी बाहेर गावी झालेल्या असतात किंवा नातेवाईक पाहुणे जे असतील, जे कोणी भाविक भक्त येतील ते या ठिकाणी नवस करतात, नाडा बांधतात, काही मुलांचा नवस करतात, काही अनेक दुखासुखाचा नवस करतात आणि बारा गाड्या ओढण्याचा, खेट्या मारण्याचा हा एक नवस करतो. त्यांना जर याचा भरपूर फायदा होतो. या फायदा झाल्यामुळे त्याच्यानंतर त्यांनी तो पुढच्या वर्षी ते नवस जर कबूल केलं, मान्य झालं, त्यांचा फायदा झाला तर ते नवस करायला हजर होतात. अरमत म्हणजे त्यांचे एक खण नारळांना ओटी भरते, त्यानंतर बोकड्याचा बळी देतात, कोणी बोकड्याचा देतात, कोणी कोंबड्याचा देतात, कोणी गोड नैवेद्याचा देतात, असे वेगवेगळे जसे ठरल्याप्रमाणे ते त्याचा नवस करतात, कबूल करतात.
तीन दिवसात साधारणतः किती बोकडांचा बळी दिला गेला असेल?
काय म्हणलं?
तीन दिवसात साधारणतः किती बोकडांचा बळी दिला गेला?
नाही, हा फक्त ज्या दिवशी चैत्र नवमीला पहिला दिवस असतो त्या दिवशी फक्त बकऱ्याचा बळी दिला जातो, कोंबड्याचा बळी दिला जातो. आता जवळपास तीस एक बकऱ्यांचा बळी जातो.
नाव सांगा.
देवीदास तिलकचंद कुचे, राहायला मुकुंदवाडीला आहे, लक्ष्मीदेवी बालाजी मंदिरचा पुजारी आहे.
जवळपास दोनशे वर्षापासून मुकुंदवाडी येथील भवानी देवीच्या यात्रेनिमित्त बावीस, तेवीस आणि चोवीस तीन दिवस यात्रेचा कार्यक्रम चालतो. सकाळपासून तुम्ही बघत असाल, सकाळी अभिषेक झाला, बरेच भाविक लोक दर्शन घेऊन गेले. आमच्यातर्फे रक्तदान शिबिर झालंय, म्हणजे रक्तदान शिबिर झालं. आणि यात्रेमध्ये आता साडेसहा वाजता बारा गाड्याचा नवसाचा कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर काही महिला बंदे खेळतात, ज्याचा त्याचा नवस असतो. उद्या ही कार्यक्रम आहे, कीर्तन आहे, भंडारा आहे. परवा दंगल, कुस्त्याची दंगल होणार आहे. जर पैलवान जर चांगले आले, महाराष्ट्र केसरी असेल, जे देशावर खेळणारे असतील, तर आम्ही अकरा लाख आणि चांदीचा गदाही ठेवण्याचं काम आम्ही केलंय गावकऱ्याच्या वतीने. गावकरी असेल, आम्ही सर्व कुचे परिवार, ह्या देवीची हेरिडेरी ट्रस्ट आहे, आम्ही वंश परंपरागत आहे. आमचे वडील, आजोबाचे वडील असतील, आजोबा असतील, आमचे वडील असतील, आम्ही असतील, आमचे, त्यामुळे ही चौथ्या पाचव्या पिढीत ही यात्रा आहे. तर तुम्ही बघितलंय, बारा गाड्या आम्ही आता लावतो, गाववाले बांधतात. एकंदरीत जत्रामध्ये सर्व सहकार्यांनी हे जत्राची परंपरा चालू आहे. ती परंपरा पुढे नेण्यासाठी सगळ्या स्तरातून एकत्र येऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही देवीचे पुजारी व्यवस्थापक म्हणून सर्व भाविकांना आवाहन करतो की संध्याकाळी बारा गाड्याची गर्दी होती, सगळ्यांनी सहकार्य करावा आणि आई जगदंबेचा आशीर्वाद घ्यावा आणि आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो, सर्वांचं आरोग्य सुखाचं समृद्धीचं जावं आणि सर्वांना चांगला लाभ हो हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व भाविकांनी येऊन देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.
माझं नाव बंडू तुळशीराम खुबे, मी मुकुंदवाडी गावातील रहिवासी आहे. अं, आज भवानी यात्रा अं, यात्रा उत्सव आहे. गेल्या दोनशे त्रेपन्न वर्षाची परंपरा जी आमच्या वाडवडिलांनी चालवलेली आहे, ती आज पण आम्ही तरुण ही परंपरेनुसार चालवते. जे धार्मिक कार्यक्रम होत आहे त्यात सर्व गाव सह सहभागी असतं. पुन्हा गावातले ज्या लेकीबाळी, नातेवाईक असतं, ते आवर्जून या यात्रेसाठी अं, येत असतात.
नाव शेषराव भागाजी ठोबे, इथलं राहणार मुकुंदवाडी. ह्या गावाची जत्रा, देवीचं मंदिर आहे. ही परंपरापासून चालत आलेली आहे.